चला, नमस्कार सगळ्यांना. आज आम्ही सगळ्या दिसत आहोत तुम्हाला. आता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि सगळ्या एकत्र दिसतोय तर काय दिसतोय सांगा. सुनीता अक्का, मनीषा अक्का, सांगा.
तुम्ही म्हणले होते मला ड्रेस घालो, मी ड्रेस घातला. बघा मी कशी दिसते बघा.
सुनीता अक्काने ड्रेस घातला.
तुम्ही मला सांगितलं कसा दिसतोय ते कमेंट मध्ये सांगा फक्त.
बरं, ह्या आमच्या सासूबाई आहेत.
जमाना बदल गया, जिंदगी बदल गई, लोक चंद्रावर गेलेत.
जमाना बदल गया. दुनिया बुडायची होती पण आता दुनिया बुडायची नाही.
पर्स बी आणली म्हणून अक्कांनी नवी.
हा, नवी एक महिना पर्स बी घेतली मला 350 रुपयाच्या.
आणि ह्या ये म्हणतात सगळ्या गाडीत ठेव, पर्स सगळ्यांनी ठेवलं, त्यांची नको.
हा, आणि सगळं म्हणतात तू आम्ही जळतो, तू अशी परत अडकवली आणि आमच्या
बघ आता.
मला तर देखतच नाही बाई, खरंच देखत नाही.
परत नाही. हो, ही म्हणते मला देखवत नाही, देखवत नाही.
तो काढ आणि तिकडे ते गाडीत नेऊन टाकती पहिली.
अगं पण माझ्या नवऱ्याला, अगं अगं पण मला अगं माझ्या नवऱ्याने घेतली, ती मी नाही घेतली.
नाही, मला का नाही घेतली तो? मला का नाही घेतली तो? तू एकटी का घेतली? हा, तुला कळावं नाही का?
पण आता नवऱ्याने नवऱ्याला कसं काय काय सांगायचं कसं ताईला परत घे म्हणून.
हा?
आणि मला बी एक घ्यायची ना.
मग म्हणायचं ना तो. हा.
चल जाऊन दे, याच्यातून आपण हिस्से करू,
तुला ग तुला बी
काय परत काय?
याच्यातून आहे ना हिस्से करू आपण आणि सगळ्यांना घेऊ.
मला पण एक घ्या. मला पण
बरं बरं,
तुकडे तुकडे करा चला.
मला पण एक. हिशी करायची त्याचे.
हा सगळ्यांना एक बंद घ्या, कोणी हे घ्या, कोणी मागचं घ्या, कोणी पुढचं घ्या,
सगळ्यांना एक एक पार्ट द्या.
मला
कोणी
बरं तुला लाव.
नको, मला नको असं अर्धा अधुरे काम मला नाही जमत ते.
घ्या. मला जे येईल ते. मला ह्यो बंद आला तरी बा झाला एवढा.
सगळं लागत.
बरं ऐका, ही ही आहे मनीषा अक्काला सगळे ओळखता. ही आपली नीलमताई, ही बी जाऊबाईचे. ह्या ज्या आत्या आमच्या सासूबाई येत, ह्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई आणि ती सगळ्यात छोटा आमचं पिल्लू.
काय
आणि तिच्यापेक्षा लहान स्वाती. हा,
सगळ्यात लहान मीच आहे, हाय का नाही?
कोण कोणाचा राहिला बघा.
आपल्या इथं याच्यात याच्यात पण आणि आमच्या सगळ्या जावांमध्ये पण सगळ्यात लहान मीच आहे.
तो फोन राहिला का?
एकदम पिवळे पल्ली तोड ना. का पिवळे पिवळे बघून
पिवळ्या बघून घ्या, ज्यात ते आंबट आहेत जरा.
खाली एक लय मोठा बुचका आहे.
उचका नाही.
बुचका बुचका अगं संत्र्याचा मोठा आहे लय तो.
हा, पण हिरवे नका तोडू, मग त्या आंबट लागत आहे, फेकून द्यावं लागत.
हा हा, लय नका घेऊ गाई, लय काय आला
एक घेऊन दे ना बाया, का मग खायला चांगलं लागत.
चांगला लागत खायला बस.
आणल्यात मी पाच सहा.
पाच सहा काय म्हणजे तेवढ्या तुलाच लागत्या.
नाही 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 ग, एवढं नाही खात ग.
पण मनीष ताई, तुला ड्रेस लय छान दिसतो.
दिसतो ना.
उलट घ्यायची आणि घालायची का
मग
अगं ते थोडा मोठा होता म्हणून तिला दिला.
जलने वाला जलोंगे, जलने वाला जलोंगे.
घेतला आता सुप्यात घेतलेला आहे त्या.
अगं जलण्याला जलंग तू ड्रेस घातलाय बाई, दुसरं काय नाही घातलं.
तू काय दुसरं काय नाही केलं लगेच नाही.
कोण नाही जळाय मोकळं, कोण नाही जळणार.
जळत्यान. मीच जळते बाई तुझ्यावर.
जळणार आहे सुनताबाईने तर एक नंबर जळणार आहे.
ते मीच जळते, मीच जळते तुझ्यावर.
मी ड्रेस घातलाय, सुनताबाईने एक नंबर जळणार आहे.
दुसऱ्या वेळेस भारी घे, हाय का नाही ग?
वटणीची चांगली घडी घाल, असं नको करू.
कसं आहे काय ना बाई ते मला तेच समजत हा.
एकदा घातला दुसऱ्या वेळी बरोबर आपोआप घेतो मग माणूस.
चांगलं.
हम्म.
हा, असं त्यांनी घेतलं नाही का?
बदलले काय?
घेतल्या का?
चला चला.
चला मग आता कुठं चाललोय ते तुम्हाला आता सांगणार नाही, सरप्राईज आहे तिथं गेल्यावर, हाय का नाही?
हा.
हा,
तिथं गेल्यावर.
सरप्राईज.
मनूचं पिल्लू आहे ते.
माझं पिल्लू आहे ते.
काय म्हणली
नवरा कोणाचा?
माझा नवरा,
तो नवरा मागे लागला होता ना.
हा नाही, चला ग.
हा, आणि तुझा ग?
माझा पण.
हा, पण आम्ही म्हणलो तुझा लागला म्हणून अक्का, पल्लू अक्का तुझा.
ताईंनो, दरवेळी माणसांच्या माग बाया लागतात म्हणलं म्हणजे काय की बाबा नवऱ्याच्या माग बायको लागते, चला नाव फिरायला घेऊन. इथं आमचं उलट झालंय सगळं आता.
मी सकाळी म्हणलं आम्ही बघून येतो.
पान पलाटलं आम्ही सगळं.
मी आम्ही आधी बघून येतो, मग तू म्हणले
हा, दाजी पण उठल्या उठल्या म्हणले की चला येऊ का आम्ही बी म्हणलं, असं असतं काय हा टायमाला, नका येऊ म्हणलं.
तुझ्या गाडीत जाऊन बसलाय पहिले.
ताई म्हणली आम्ही पहिले बघून येतो आणि मग तुम्हाला नेतो, म्हणजे त्यांचंच त्यांना परत.
मा बारका भाऊ माग लागलाय, टक टक टक. मा बारका भाऊ माग लागलाय.
गाडीत जाऊन बसलाय ते.
हा, गाडीत जाऊन बसलाय.
आमचं आहे ना रात्री किती वाजता ठरलंय, 8 साडेआठला ठरलंय. नाही हा नाही हा चाललं होतं. ध्रुवाची तब्येत जरा ठीक नव्हती, पडला होता, हाताला सूज होती त्याच्या चांगले. काल दिवसभर हॉस्पिटलमध्येच गेला, एक्सरे वगैरे काढला त्याचा, सगळ्या गोष्टी केल्या. आम्हाला वाटलं होतं फ्रॅक्चर आहे, पण नाही, मुक्का मार होता. त्याच्यामुळं मग यांनी हळदी कुंकाच्या दिवशीच सगळं ठरवलेलं होतं. त्याच्यामुळं मग प्लॅन म्हणलं नको, माझ्या एकटीमुळं सगळ्यांचा मूड ऑफ व्हायला. मग डॉक्टर म्हणले काही नाही, नॉर्मल आहे, टॅब म्हणजे पेनकिलरचे जो आपली औषध आहे त्याच्याने होऊन जाईन म्हणले. आणि रात्री सकाळी जरा म्हणजे चांगली रात्री हळदीचा लेप वगैरे लावला तर सगळं रात्रीचा अंदाज झोपला. आणि मग त्याचे पप्पा आहेत, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. ते म्हणले ठीक आहे जा, मी आहे. आणि तसंही मी असून नसून फायदा नाही, पप्पा असले का पप्पा सोबतच राहतो जास्त. चला.
पुढं दोघी काय आला इथं मध्ये तीन बसा.
नाही, भांडणं बिंडणं नाही करायचं, पण आम्ही सगळ्या फिरायला चाललेलो आहेत. फक्त बिझनेस वर आजच्या दिवस लक्ष दे. बर बर, चालेल चालेल.
भांडण नाही करीत आम्ही.
भांडण नाही करीत आम्ही, आम्ही जगाला हसवितो.
हा.
फक्त हाणून येणार आहे आम्ही माणसं,
नाही तर एकाकडे मर्डरच करतो.
हाणून येणार आहे आम्ही बरं का राजू.
मर्डर मर्डर.
राजूला सांभाळायचंच बसावं लागेल तुम्हाला.
नाही नाही, त्यांचं नाही वाटत भीती, त्याला माहिती आहे,
हे बी सकाळी मला म्हणले मनीषाला म्हणा म्हणा भांडू बिंडू नको तिथं.
त्याला माहिती आहे, लय येडं आहे. चल मग बाय.
चला मग काय, तू काय दुबईला नाही चालली?
बघा आता शुभ कार्याला गणपती बाप्पांचं
राहून द्या ना बाया, मग गणपती बाप्पाच गाणं
पहिला गाणं घेऊ. मला काय म्हणाली, म्हणू ताई, म्हणू ताई.
मनीषाला. मनीषा.
ए पण सकाळ सकाळ भारी वाटतंय ना.
हा, सकाळच्या बरोबर.
हा फ्रेश वाटत. अगं मांजर आहे तू, मनी
म्हणू ताई. अयो, म्हणू ताई.
मनी
तुला नांदायचंय का माझ्या भावाजवळ
माऊ
माऊ
नांदायचंय का? मला मनी म्हणती.
मनी माऊ, तिला मनी माऊच म्हणा आता.
हा मनी माऊ मनी माऊ मनी माऊ.
हा हिचं नाव आजपासून मनी माऊ.
सांगा सांगा.
आताच आहे बाजरी म्हण तोंड बघ.
अय्यो, माझं ना मग बोक्यावर तोंड आहे.
नको पण मनी माऊ मग बक्का म्हणल्याला चालन का नाही? मग मनी माऊ म्हणते ना,
हा चालेल ना बोक्का.
नको मनी आणि एकीन लगेच माऊ म्हणायचं.
ओके, मला अजिबात ना मी काल करता किती भारी नाव आहे मनीषा.
मनी माऊ. हा दुसऱ्याला राग यायचा आहे का नाही? मनीषा चांगले बरोबर.
मनीषा मनी
मनी माऊ.
अगं मनी म्हणल्यावर काय मांजरच येते का?
मनी
गळ्यातला पण मनी आहे का सगळं वेगळं मनी?
शका जोडालाय मनीला माग.
हा
मनीला शका जोडालाय
गॅस भरायला एवढे नंबर लागत आहेत.
हा हे भरायला गॅस भरायला गाड्या
माग. मनी
लईच नंबर आहेत ना.
उभ्या आहेत. हा काय नाही, दोनच आहेत आपल्या पुढं.
मनीषा शा द्या.
इकडे झाला फोन.
खा बाय, खा ग.
आहेत ना अजून, आहेत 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 अजून, आहेत ना अजून.
टरकाले पाकडो जरा.
अगं आहेत.
का टरकाले?
मी नाही आली, तशीच आली, घाई घाई पाकडून नाही आली.
नाही अगं बघ बाबा बा.
आणायचं का मग?
प्यार के बिना से आज अपने दिल को रंगना है, आज तक जो कहना था आज फिर से.
कोंबडी दिसते का नाही कोंबडी?
तुमने कहा है, दिल ने सुना है, दिल ने कहा है, प्यार करके देखो ना मेरी तरह, तुम भी कभी प्यार करके देखो ना.
मस्त.
तुझसे सनम इकरार करके देखो.
तर इथं आता 11 वाजले पल्लवी आहे ना, 11 वाजलेत आणि आम्ही मस्त इथं नाश्ता करायला थांबलेलो आहे. हा
असं ना.
उतरा उतरा पटापटा उतरा.
भूक लागलेली आहे आता. कसं आहे कसं आहे?
लाज वाटते पण घातलाय.
नाही, चांगला आहे, चांगला आहे. छान आहे.
जेवायला.
चला चला.
हे लावून घ्या.
फरमाइश एक नंबर. क्या खाने का रहा है?
कुछ भी खाएंगे बाबा, कुछ भी.
क्या खाएंगे? तो ठेचा खाएंगी बाई.
हाँ?
घरून ठेचा आणि चपाती बांधून आणली. संस्कारिक जाऊबाई येते आमची.
लिबाडी भाऊ आहे आमच्या खानदानात, लिबाडी भाऊ आहे ती.
हा, मग तिने ना सगळं बांधून बुंधून आणलंय. ननंदबाई तर आमच्या जीवावरच आहे.
ते तेव्हा अशाच आहेत. आणि अशाच. रोजच आहेत अशा.
चपात्या करायचं
आम्ही अशा नाही आहात, फक्त आम्ही अशा
आणि सासूबाई त्या पलीकडच्या, त्यांनी पण, त्या पण आदर्श सासूबाई येतं, त्यांनी पण डबा आणलेला आहे.
ही बडी भाऊ आहे ना घरातली, त्याच्यामुळे इकडं.
मी सगळ्यात लहान आहे माझ्यापेक्षा. ह्या थोड्या मोठ्या आणि ह्या थोड्या, आम्ही मोकळ्या झालो.
मम्मी आहे तर काय लावलं?
आम्ही रोजच घरचं खातो, म्हणून आज आम्हाला हॉटेल मधलं खायचं होतं. रोजच घरचं ते मिरची रागडा मिरची भाजी दुनियादारी त्याच्यापेक्षा हे खा ना.
थंड कडन.
हा
थंड म्हणले थंड.
बटर बटर मिल्क प्यायचं का?
हा घ्या.
हा तुला
चाय
मैं तो आज चाय पीऊंगी बाबा.
मैं भी चाय पीऊ.
हा मग माझी मैत्रीण, मग माझी मैत्रीण मला जोडी लावली.
हाँ.
ए तुम्ही दोघी जणी झाल्यात आता बघा, डबे आणणारे कोपऱ्यात
आम्ही जाऊ का तिकडं मग उठून?
तू आहे इकडं, तू आहे पलीकडे, त्या आत्याला इकडं.
नाही नाही, तुम्ही आमचे डबे खा.
आणि
हा.
नाही, आम्हाला नाही खायचे तुमचे डबे.
बटर मिल्क मिळणारे
नाही खायचा
नाही नाही, तुम्हीच खा.
या दोघी.
थोडा, ए थोडं खायचं.
हा, लागत त्यांना.
बटर मिल्क मध्ये गेली, बटर मिल्कच्या पाटाचा आपण चहा पाहते बरं का भाऊ.
हा चहा खा.
हा चला.
नाही बाई, मला नाही काय खायचं.
आणि झाकी ना बघा तुम्ही फक्त तिच्या तोंडावर जर कप लावला ना चहाचा लगेच पिणार बरं का.
चहा प्यायचंय मला. मी चहाला नाही नाही म्हणले.
चहा आता बघा.
ही काय म्हणली?
ती बटर मिल्कला नाही म्हणली, बटर मिल्कला.
ते काय ऐकलं ते? तू काय ऐकलं ते?
हो, ती म्हणली चहा प्यायचा, मी म्हणले चहा प्यायचा.
बटर मिल्क.
हा, मी बी म्हणले ना. तू ऐकलं नाही का?
तू चाय नाही म्हणली, म्हणली काय चाय?
मग मी म्हणलं नाही का आम्हाला चहा प्यायचं
दोन्ही बी चहा पण प्या आणि ते पण प्या.
नको, उमदाळण उमदाळण उमदाळण.
ते नाही आहे बाई.
दोन्ही नका पिऊ.
चहा.
नका पिऊ.
चहा चहा आपल्याला चहा आवडतो.
तिला म्हणलं दोन्ही प्या.
अगं गुदगुली होईल पोटात.
आपल्याला खायचं नाही, ते काय प्यायचं ते असं काय.
काय खायची सुद्धा इच्छा नाही आता, इतकी मळमळ झाली.
तर छान असा मस्त हॉटेलवरती नाश्ता केला आणि मग त्यानंतर आम्ही वॉटर पार्कमध्ये पोहोचलो आणि तिथं आल्याच्या नंतर तिकीट काउंटरला म्हटलं चला तिकीट घ्यावं, कारण आता एवढी गर्दी नाही आहे आणि तिकीटही कमीच होतं. तसं एरवी 1350-1400 रुपये इच पर्सन तिकीट असतं, पण आता आम्हाला फक्त 1000 रुपये काहीतरी लागले इच पर्सनला. कॉस्ट्यूम वेगळे, तर कॉस्ट्यूम सगळ्यांनी मागच्या वेळेस आम्ही म्हणजे साईज वगैरे व्यवस्थित बाकीच्यांना सगळ्यांना बसल्या नव्हत्या, कुठे पॅन्ट पण आपऱ्याच होत्या, कुठं फाटलेली, कसे पण कॉस्ट्यूम दिले ते रेंटनी. तर त्या आम्ही आणले होते स्वातीने आणि मी घरून, पण बाकीच्यांकडे नव्हते. तर ह्यावेळेस सगळ्यांनी घरनंच आणले. तर आणि नेमकं माझं आणि स्वातीचाच कॉस्ट्यूम घरी सापडला नाही घाईच्या गडबडीत, कारण अचानक आमचा प्लॅन झाला होता. तर आम्ही दोघींनी मग इथून नवीनच घेतले, म्हटलं जाऊ दे कायमच आम्ही येतोच दर उन्हाळ्यात, उन्हाळ्यात काही वर्षात आमचे दोनदा होतातच, त्यामुळे म्हटलं होऊन जाईल, कारण ते पण पहिले कॉस्ट्यूम पण जुनेच झालते. तर मग स्वातीने आणि मी दोघींनी पण आम्ही नवीन घेतले आणि बाकीच्यांनी घरनं आणले होते. मी तसा एक बरोबर आणला होता, तर मग आत्याबाईला दिला, म्हणलं तुम्ही घाला, मग तुम्ही घेते नवीन, कारण त्यांनी आणलेला नव्हता. आणि इथले कपडे घालायला पण थोडंसं अनकम्फर्टच वाटतं त्यांचे, कारण ते पॅन्ट वगैरे आपऱ्या चिपऱ्याच असतात तशा. तर बरंचसं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इथं कॉस्ट्यूम होते आणि जास्त महाग पण नव्हते, काहीतरी 600-600 रुपयात तर आले पण, कारण ते याचंच आहे ना, ते कॉटन नाही आहे, सिंथेटिक नायलॉनमध्येच बनलेले असतात. मेन रिझन ते असतं की जे आपण राईड्सवरती बसतो त्या राईडमधनं व्यवस्थित आपण घसरून खाली यावं, कारण कॉटननी घसरत नाही. दुसरी एक गोष्ट, कॉटनचा कलर पण थोडासा जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं कॉटन पूर्ण बॅन आहे वॉटर पार्कमध्ये. जे पण आहे ते नायलॉन सिंथेटिकचेच कपडे चालतात इथं. छान असे टॉईज पण होते ध्रुवला, मागच्या वेळेस आम्ही इथनं एक टॉईज नेला होता घरी, तर मस्त मस्त वेगळ्या वेगळ्या प्रकारचे टॉईज पण आलेले होते.
हा.
मला ओळखा, मी कोण आहे, मला ओळखा तुम्ही.
ओळखती ओळखती मनीष बाई, कुणा कुणाला ओळखती बघा. सुरू झालं, सुरू झालं. फायनली बघा, इथं वॉटर पार्क मध्ये आलोय आणि आता हिला आम्ही पाण्यामध्ये आपटू आपटू घेणार.
या या या, इधर देखो, झटपट पटापट फर्स्ट राइड. ये हुई ना बात. फेको.
कसं आहे? भारी भारी.
अयो, पडली काय? पल्लवी जाऊ बाई, चला लवकर. तर चला, राईड खेळायला सुरुवात झालेली आहे. आता सगळ्यात अगोदर मी आले आणि बाकीच्या बघू आता कसं एन्जॉय करतात ते. आता सगळ्यांचा व्हिडिओ आपण कॅमेऱ्यामध्ये काहीच करू. जेव्हा म्हणजे कशा ओरडतात बघा आता. एक एक जणी अशी मोठ्या मोठ्या ओरडू राहिली. आता ही तर छोटी राईड आहे, पण मोठ्या मोठ्या राईड मध्ये तर बसूच शकत नाही त्या. ओ, हरण वहिनी आली बघा सगळ्यात अगोदर. मागच्या वर्षी अचानक आलो ना, हरण वहिनीची तब्येत खराब झाली, ती तापीनी पर फनफनल्या होत्या, तर काहीच एन्जॉय त्यांना करता आलं नाही. आणि खऱ्या अर्थाने त्यांनीच ह्या वेळेस म्हणल्या की बाबा आता आम्हाला मला ह्या वेळेस आपल्याला जायचं. आता तुमच्या मागं कोण होतं?
पल्लवी काय मला वाटतंय.
हा, बघू आता. ही तर लय छोटी आहे, मोठ्या मोठ्या राईड तर भरपूर मोठ्या आहेत. बघू आता कोण कोण घेऊन. बटर बटर.
आता कोण आहे?
आता कोण काय भारती ताई, भारती ताई काय
चला आपली भारती ताई.
सगळ्यांना
कमान कमान. आली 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 का? आली का? चल रा, चल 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 चल. आपण बसा. ए मनीष, सुनीताई, सुनीताई अजून बुचकाळू बुचकाळू घ्या. आली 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 आला. आता काय करणार? चला गब्बर सिंग आ गया. गब्बर सिंग, गब्बर सिंग, गब्बर सिंग आ गया. जया बच्चन आहे का? आई आई आली आली आली. अर भेटी काय अजून येईना. अरे ती बसलीच नाही मला असं वाटतंय. अर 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 अर. गब्बर सिंग, गब्बर सिंग होशियार होशियार. गब्बर सिंग आ गया. गब्बर सिंग आ गया. होशियार. बर गब्बर सिंग कसं आहे? चला पळा आता, चला दुसरीकडे. ला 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 ला.
लय लागत तुम्ही हात द्यायचे, तुम्ही मोकळे अंग सोडून येतात डायरेक्ट खाली.
ए, हात नको, हात नको साईडला.
आता लय फाशी.
हात साईडला नाही घ्यायचे. हात साईडला नाही.
बस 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 तू. सोडा तू, सोड मनीष ताई, सोड.
गप्प काय वडा ना गाड्या.
आ गया मगरमच्छ, पिंक पिंक मगरमच्छ इधर है, बेबी पिंक मगरमच्छ, ए बेबी पिंक मगरमच्छ. अरे और उधर रानी पिंक मगरमच्छ, इधर व्हाइट मगरमच्छ, इधर अबोली मगरमच्छ, इधर ये वाला व्हाइट भी, ये वाला ग्रीन भी. कौन सा मगरमच्छ अच्छा लगा सबसे?
राजा महाराजा श्री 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 सौ सौ सौ
भारती आ रही, गब्बर सिंह आ रहा है.
भारती सिंग भारती पधार रहे हैं. काय त्याच्यात?
हाताली नाच ना उशीक, पुढे जाऊन नाच ना, यांना हलव ना, हलव जरा, हलव.
होश्यार
काहीच नाही.
मग एवढ्या कोण?
लय येड्या जातीच्या बाया आहेत, लय भेटतात हा. हला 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 हला.
वर राईड खेळायला येते का मग? तू येतच पावती आला काळी भंगार व्हायचा भाज्यासारखी.
ए अगं थांब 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 थांब, भरू नको भरू नको, मी आले ग, आले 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 ग आले, भरू नको. पड यांच्या डोक्यावर धप्पा.
कसं नाही का? आ, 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 आ. कसं आहे?
त्यांनी तलवार तुला गोळी घातल्यावर कळलं का त्यांनी?
तलवारी तलवार गोळी घालायला.
नाही. भैराच्या येड्यांनो, भैराच्या येड्यांनो, ए हानते नाही तुम्हाला म्हणे म्हणे मला दंड भरायला लावशील तू.
द्या फेकून पाण्यात.
चल.
अगं गब्बर सिंग, अरे गब्बर कलर केलाय गब्बर सिंगचा बघ खाली.
ए खाली येड्याचे राव, भैराचे येडे मला दंड भरायला लावणार आहे ते. हा?
त्याच्या बरोबर तुम्हाला दोघींना बी साथ
आपके नेचुरल फोटो खींच रहे हैं. कृपया आप अपने फोटो जाते वक्त फोटो काउंटर पर देख कर ले जा सकते हैं.
खा बाया खा, कोरडी घे.
पाण्यात उड्या मारू मारू भूक लागलेली आहे.
लय भूक लागली आता भयंकर.
नाही नाही, इथं फक्त चित्रच आहे.
बुलाती है मगर जाने का नहीं, बुलाती है जाने का नहीं.
तर संध्याकाळचे वाजलेले 6. आता पार्क बंद झालाय बघा. हे बघा, शिट्ट्या मारू मारू बाहेर काढू राहिलेत, पण आम्ही काय बाहेर निघायला तयार नाही. तर आता म्हणलं आलोय तर पैसा वसूलच झाला पाहिजे बाबा. तर मस्त पैकी कसं वाटलं मनीषा ताई?
लय भारी वाटलं, लय भारी वाटलंय.
छान, खूप छान. म्हणजे वर्षभराचा शीन बाग माणसाचा एक प्रकारचा हलका होतो.
आता जोड्याने
तरी पण आहे ना आम्ही बराच वेळच बसलो होतो, कारण आहे ना राईड करायला मोठ्या मोठ्या मनीष ताई नको म्हणायच्या आणि कुणी हा म्हणायचं कुणी नको. मग म्हणलं नको बाबा, काहींना चांगलं वाटतं काहींना नाही वाटत, मग कुणीच ना करू म्हणलं. बसलो उन्हाला, वाळलो वल्ले झालो, वाळलो वल्ले झालो, चहा घेतला, भेळ खाल्ली, सगळं झालं, मस्त एन्जॉय घेतला. आता कपडे चेंज करू आणि मग आता बघू पुढचं कसं आहे. कुठं जायचं आता?
आता डायरेक्ट फुले हॉटेलला जेवायला, जिथं आपण काल
त्याच्या आधी तिकडे जायचंय ना.
जेवायला जायचं आता, कुठंच नको आता, चला कुठंच नको इकडून तिकडे.
ए, आजचे दिवस 12 वाजेपर्यंत परमिशन घेतलेली राजू भाऊची.
ते हे पाहायचं ना, थीम बघायची ना तिथं. हा, तिथं आता तिथं जाईल, डायरेक्ट चेंज करू आणि मग डायरेक्ट घरी.
तर चला पटापट आवरा, इकडे नको येऊ शेवळ. बाय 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 नाही, बाय बाय नाही.
बदललं बदललं आता.
हा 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 हा.
बाय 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 बाय, चला.
तर सगळे गेलेत बघा ताईंनो. अख्ख्या वॉटर पार्क मध्ये तुम्हाला एक माणूस काय कुत्र नाही दिसणार, पण आम्ही सगळे शेवट आहे बघा. ताई मागून येऊ राहिली.
आम्हाला हाकलून दिलं तेव्हा आम्ही बाहेर आलोय.
हा सगळ्यात शेवट बघा आणि हे आम्हीच शेवट आहेत, सगळ्यात शेवट. बळजबरी निघू राहिलो, निघलो बाहेर, नाही तर काही इच्छा होय ना आमची.
बेइज्जती नाही केली त्याच्यामुळे अगोदर बेइज्जतीच्या अगोदरच निघलो होतो.
चला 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 लवकर लवकर. हे बघा कुठंच नाही, सगळीकडे सामसूम झाले एकदम, कुठंच कुणीच नाही आहे. सगळे सगळे गेले जास्त त्याच्या घरी, आपणच शेवट. निघा. तर चला सगळं चेंज वगैरे करून आता आलोय वॉटर पार्कच्या बाहेर. आणि बाहेर आल्याच्या नंतर मस्तपैकी चहा गरमागरम घ्यावा म्हणलं, कारण की सगळे थंडीने कुडकुड कुडकुड झाले. ते बघा तोंड बघा कसे झाले, एवढी एवढीशी चिमणी सारखे सगळ्यांचे. त्यातले आता काही जणी म्हणतात घ्यायचा चहा, काही जणी नाही. आपल्याला तर लागतो बाबा, आपण चहा प्रेमी आहे. मी तर घेणार, हे नाही घेणार, 1 2 आणि 3 ते घे नको म्हणतात, आम्ही घेणार आहे बाकीचे.
त्यांना उपाशी मारीत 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 त्यांना.
ओ चहा लय काळा आहे हो, कितीच कधीच केलेलं आहे, किती तास झाले, लय काळा आहे म्हणलं चहा.
हा?
चांगला आहे का?
गुळाचा नाही ना, मग इतकं काळा का म्हणून? जास्त साखर नाही, लईच काळा आहे.
साखरेच आहे.
वेळ जास्त झाला ना.
तुम्ही.